KrishnaSneh Kitchen Marathi आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Janmashtami special सुंठवडा प्रसाद किंवा धना पंजिरी. ही रेसिपी मी अतिशय सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेत आणि एकदम चविष्ट कशी बनवायची ते मी ह्या रेसिपीतून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुपाला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये घालायचे आहेत अर्धी वाटी बदाम. बदाम आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बदाम सतत हलवत राहिल्याने सर्व बाजूने अगदी व्यवस्थित भाजले जातात. बदाम छान आपले भाजून झालेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत अर्धी वाटी काजू. काजू देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. काजू देखील आपले छान भाजलेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे घेतलेले आहेत अर्धी वाटी मखाने. मखाने देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाने छान भाजलेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. मी एक छोटी वाटी धने घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. धने देखील छान भाजलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. 1 चमचा मेथी दाणा घालायचा आहे. मेथी दाणा देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मेथी दाणा देखील आपला छान भाजलेला आहे, आता काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे आहेत 2 चमचे बडीशेप आणि 1 चमचा ओवा. बडीशेप आणि ओव्याला देखील भाजून घ्यायचं आहे. हलकसं भाजायचं आहे, अगदी खूप भाजायचं नाही आणि काढून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 चमचे मी तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस मी मंद आचेवर भाजत आहे. तीळ देखील छान भाजलेले आहेत, काढून घेऊया. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आहे. यामध्ये एक मोठा चमचा खसखस घालायची आहे. खसखस देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस देखील आपली छान भाजलेली आहे, आता काढून घ्यायची आहे. कढईमध्ये 1.5 वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं देखील मीडियम टू लो आचेवरती आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर खोबरं लालसर होईल.
सतत हलवत मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. छान कुरकुरीत झालेलं आहे. आता काढून घ्यायचं आहे. आता 4 सुंठेचे तुकडे कढईमध्ये मी भाजून घेत आहे. पावसाळा असल्यामुळे सुंठ थोडी नरम पडली होती, त्यामुळे मी तिला भाजून घेतलेला आहे. सुंठ देखील भाजलेली आहे, काढून घ्यायची आहे. एक मोठी वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर पाऊण वाटी खारीकची पावडर घेतलेली आहे. आता ह्या सर्व गोष्टी थोड्याशा थंड झाल्यानंतर मिक्सरला दळून घ्यायच्या आहे. गुळाऐवजी तुम्ही गुळाची पावडर देखील वापरू शकता. 2 बॅचमध्ये सर्व मिश्रण मी असं बारीक दळून घेणार आहे. हा सुंठवडा प्रसाद अगदी 15 ते 20 मिनिटांमध्येच बनवून तयार होतो आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून पहा. अशा प्रकारे 2 बॅचमध्ये आपण बारीक दळून मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे पाऊण वाटी खारीकची पावडर, एक मोठा चमचा डिंकाची पावडर घातलेली आहे. तुम्ही डिंक फ्राय करून बारीक करून देखील घालू शकता. पाव चमचा विलायची जायफळ पावडर घालायची आहे. आता सर्व जिन्नसे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता किती झटपट आपला सुंठवडा प्रसाद बनून तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सुंठवडा रेसिपी किंवा धना पंजिरी नक्की बनवून बघा. तुम्हा सर्वांना माझ्याकडनं जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.